पेठवडगावमध्ये न्यायालयाच्या वतीनं बालदिनानिमित्त जिनियस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या कायदेविषयक शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन दिवाणी न्यायाधीश एस ए कुलकर्णी आणि सहदिवाणी न्यायाधीश जे एन भस्मे यांच्या हस्ते करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या जिनियस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विधी सेवा प्राधिकरण आणि वकील बार असोसिएशनच्या वतीनं बालदिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न झालं. प्रमुख पाहुणे म्हणून दिवाणी न्यायाधीश एस ए कुलकर्णी, सहदिवाणी न्यायाधीश जे एन भस्मे यांची उपस्थिती होती. सध्या मोबाईलचा जमाना आहे, त्यावरील सर्वच माहिती खरी आणि लाभदायक असेल याची खात्री देता येत नाही. मोबाईलच्या अतिवापर आणि गुन्हेगारी माहितीमुळे विद्यार्थ्यांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असल्याची खंत दिवाणी न्यायाधीश एस ए कुलकर्णी यांनी व्यक्त केली. ॲडव्होकेट डी एम जाधव यांनी शिक्षणाचं महत्त्व आणि कायदे याबाबत मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट व्ही व्ही कमलाकर यांनी रॅगिंग प्रतिबंधक कायद्याबद्दल माहिती दिली. ॲडव्होकेट एम आर mahadik Bhosale यांनी महिला सबलीकरण, कौटुंबिक अत्याचार, पोक्सो अशा कायद्यांबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी महेश पोळ, ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उमेश पाटील, शीतल पाटील यांच्यासह शिक्षक, वकील उपस्थित होते. जिनियस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बालदिनावर आधारित पथनाट्य सादर केलं.